प्रधानजी,
ओ राजे.
प्रधानजी, सरकारने आपल्या रयतेसाठी घरं मंजूर केली आहेत.
होय राजे.
परंतु आपल्या रयतेसाठी त्यांना उबले आणि दरवाजा पाहिजेत प्रधानजी.
Good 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 good. राजे, माझ्या बघण्यामध्ये एक दुकान आहे.
कोण ते प्रधानजी?
महाराष्ट्र टिंबर फर्निचर मार्ट.
परंतु हे दुकान कोठे आहे प्रधानजी?
प्रांत ऑफिसच्या समोर, कणकवली.
वा प्रधानजी वा. प्रधानजी, तुमचं खरं आहे, परंतु आपल्या जनतेला लाकडी दरवाजाने उबले परवडेल अशा दरात मिळतील का?
बरोबर. होय राजे, अगदी कमी दरात मिळतील. एवढंच नाही राजे, आपल्या रयतेसाठी लागणारे झोपाळे, देवारे, सेटासेट, माफी असावी, सोफा सेट, डायनिंग टेबल, आराम खुर्ची, विविध प्रकारच्या लाकडी वस्तू मिळतील.
काय म्हणता प्रधानजी? परंतु प्रधानजी, आपल्या रयतेसाठी चांगल्या प्रकारचे नक्षीदार उबल्या पाहिजे.
होय राजे, सी एन सी मशनीने चांगल्या प्रकारे डिझाईन करून मिळतील.
वा प्रधानजी, चला मग आता जाऊया.
चला मग.
महाराष्ट्र टिंबर फर्निचर मार्ट कणकवली या दुकानामध्ये तुम्हाला नक्षीदार दरवाजा फ्रेम, डबल डोर दरवाजे, त्याचबरोबर sofa set, dining table, bed, आराम खुर्ची, झोपाळे, देवारे आधुनिक सीएनसी मशीनच्या सहाय्याने डिझाईन करून मिळेल. एवढेच नव्हे तर ग्राहकांच्या आवडीनुसार कस्टमाइज नेम प्लेट्स म्हणजे नावपट्ट्या तयार करून मिळणे ही त्यांची स्पेशालिटी आहे. मग तुम्ही कधी जाताय महाराष्ट्र टिंबर फर्निचरमध्ये? प्रांत ऑफिसर समोर, कणकवली.